नमस्कार मंडळी, आज चालू असलेल्या मौजे काझड मैदानामध्ये सेमी क्रमांक 1, सेमी क्रमांक 3, सेमी क्रमांक 4 टॉपच्या लढती बघायला मिळणार आहेत. तर मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत कोणाचे सेमी सांगणार आहे. वेगाचा शेवट सर्जा आणि शिकराचा सेमी क्रमांक, अर्जुन चिक्याचा आणि सुंदर बॉस मल्हारचा, पाखऱ्या बाजीचा, अपशिंगे चित्र्या बब्याचा आणि शाकीरचा सम्राट नकऱ्याचा आणि साखरवाडी बावऱ्या सुंदरचा, सर्वांचे सेमी सांगणार आहे. मुरुमचा सुंदर बागड बायजा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे. तर भावांनो, सेमी क्रमांक 1मध्ये, सेमी क्रमांक 1 तास 1वर सुंदर बॉस आणि मल्हारची गाडी पलताना दिसणार आहे. तर सेमी क्रमांक 1मध्ये लढत कशी आहे बघा. सुंदर बॉस मल्हार विरुद्ध मुरुमचा सुंदर विरुद्ध बागड आणि बैजा अशी प्रेक्षणीय सेमी 1मध्ये आपल्याला लढत बघायला मिळणार आहे. आणि सेमी क्रमांक 3मध्ये, तर भावांनो, सेमी क्रमांक 3मध्ये तास 1वर साखरवाडीचा बावऱ्या आणि सुंदरची गाडी पलताना दिसेल आणि आबांचा पाखऱ्या आणि बाजी तास 2वर आणि सम्राट आणि नखऱ्या तास 8वर. ही झाली सेमी क्रमांक 3. तर भाऊन बघा पुन्हा, सेमी क्रमांक 3मध्ये प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार. साखरवाडीचा बावऱ्या सुंदर विरुद्ध आबांचा पाखऱ्या बाजी विरुद्ध शाकीरचा सम्राट आणि नखऱ्या. हा झाला सेमी क्रमांक 3मध्ये. आणि सेमी क्रमांक 4मध्ये सुद्धा टॉपची लढत बघायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास 2वर वेगाचा शेवट आणि सर्जा. सेमी क्रमांक 4मध्ये तास 4वर अर्जुन आणि चिक्क्याची गाडी बघायला मिळणार. म्हणजेच सेमी क्रमांक 4मध्ये वेगाचा शेवट सर्जा शिकरा विरुद्ध उर्मिला ताई गायकवाड यांचा अर्जुन आणि चिक्क्याची प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार सेमी 4मध्ये. तर हे झाले मौजे काझड मैदानातील सेमी. टॉपच्या लढती आहेत सेमी 1, सेमी 3, सेमी 4. आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे या सेमी क्रमांकाकडे. धन्यवाद भावांनो.